नमस्कार श्रोते हो, Shravya Katha मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, मी आपल्याला सध्या व कृ जोशी यांनी लिहिलेली एक करुण कथा सादर करत आहे. या कथेचं नाव आहे शापिता. या कथेचा भाग दुसरा. तात्यासाहेब औरंगाबादला दुसऱ्या दिवशी सकाळी गेले. दिवाकर काहीशा अवघडलेल्या मनस्थितीत सासूरवाडीस राहिला. प्रमिलाबाईंनी त्याचे आदरातिथ्य व्यवस्थित केले, पण त्या स्वतःच चिंताग्रस्त होत्या. दोन दिवसांनी तात्यासाहेब आशा व मोहिनी या दोघींसह परत आले. दोघीही अबोल होत्या. आशाचा चेहरा उतरलेला होता. चहा पाणी होताच मोहिनी हॉस्टेलला गेली. त्यानंतर दिवाकरला तात्यासाहेब आपल्या खोलीत घेऊन गेले. त्याचा हात धरून आपल्या शेजारच्या खुर्चीत बसवले. माझी हकीकत शांतपणे ऐकून घ्या. आशानं काही चुका केल्या आहेत, तिचा मूर्खपणाच येतो, पण आपला जो समज झाला आहे त्या स्वरूपाचा नाही. मोहिनीचा मामेभाऊ व आशा यांचं कोणतंही प्रेम प्रकरण नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल की मोहिनी आशा औरंगाबादला गेल्यानंतर त्याला म्हणजे श्यामला लगेच इंदूरला जावं लागलं. त्याच्या वडिलांनी बोलवलं म्हणून तो त्याचं लग्नाचं पक्क झालंय आणि त्यासाठी तारीख ठरवायला व इतर तयारीसाठी तो गेला. त्यानं मोहिनीला वेरूळ अजंठा पाहायला बराच दिवसापासून बोलवलं होतं. तात्यासाहेबांनी दिवाकरकडे पाहिलं. तात्यासाहेबांच्या बोलण्याची सत्यता त्याला पटल्यासारखी वाटत होती. तरी देखील त्यामुळे आधीच्या वागण्याचा खुलासा पुरेसा होत नव्हता. पण तात्यासाहेब, तुम्ही म्हणता तशी परिस्थिती असली तरी आशेचं वर्तन किती विचित्र आहे हे मला कबूल आहे. मी त्याबद्दल तिला रागवलोही. पण दिवाकर पंत, मी तिचा बाप असलो किंबहुना बाप आहे म्हणून मला तिच्याविषयी अनेक नाजूक गोष्टींबाबत बोलता येत नाही. मी काय किंवा तिची आई काय, दोघंही बाळबोध वळणाची सनातनी वृत्तीची साधी माणसं. आशा त्याच वातावरणात वाढलेली. मी मोहिनीपाशी थोडीशी विचारपूस केली, ती देखील माझ्याजवळ किती स्पष्ट बोलणार. पण मला वाटतं वैवाहिक जीवनाची काहीशी भीती, काहीसं दडपण आशेच्या मनावर आहे. काही मुलींच्या बाबतीत होत असं कधी कधी, पण केवळ थोडा काळ जाण्याचा हा प्रश्न आहे. माझा विश्वास आहे काही दिवसांनी सर्व काही सुरळीत होऊन जाईल. आशेची आईसुद्धा तिच्याशी याबाबत बोलणार आहे. दिवाकरला आशेने मधुचंद्राच्या रात्री धारण केलेल्या रुद्रावताराची आठवण झाली. भेदरलेल्या अथवा निरागम अशा बालकीच्या चित्राशी तात्यासाहेबांचं हे विधान जुळत नव्हतं. दिवाकरला तर कळून चुकलं की आशेच्या वागणुकीचं रहस्य हे त्यालाच सोडवावं लागणार आहे. त्यानं तात्यासाहेबांजवळ त्याविषयी अधिक चर्चा करण्याचं टाळलं. ती उद्या माझ्यासोबत पुण्याला यायला तयार आहे का? तयार आहे का का म्हणून विचारायची गरज आहे. औरंगाबादलाच मी तिच्याकडून सर्व कबूल करून घेतलंय.
दुसऱ्या दिवशी सकाळच्या ट्रेननं जाण्याचा बेत पक्का झाला. आशा घरातच आईच्या भोवती भोवती वावरत होती. तिच्याशी बोलण्याची संधी दिवाकरला मिळाली नाही. संध्याकाळी मी मोहिनीला भेटून येते असं म्हणून घराबाहेर पडली आणि रात्री दहाच्या सुमारास परत आली. तिच्या चेहऱ्यावरील खिन्नता मावळली नव्हती. रात्री ती आईपाशी झोपली. सकाळचे आठ वाजले नाही तोच तात्यासाहेबांनी बोलवलेली टॅक्सी घरासमोर हजर झाली. गाडी सुटण्याची वेळ नऊ वाजून दहा मिनिटे अशी होती. टॅक्सीत सामान चढवले गेले. साश्रू नयनांनी आशेने खाली वाकून प्रमिलाताई आणि तात्यासाहेबांना नमस्कार केला. दिवाकरनं तिचं अनुकरण केलं. सुखाने संसार करा, प्रमिलाताईंनी प्रयासाने बाहेर फुटणारा हुंदका आवरत म्हणाल्या. तात्यासाहेबांच्या गालावर अश्रू ओघळले. ते रुमालाने पुसत त्यांनी आशाला टॅक्सीत बसण्याची सूचना केली. दिवाकर, तात्यासाहेब व आशा तिघेही टॅक्सीत बसले. वीस मिनिटातच टॅक्सी स्टेशनच्या आवारात आली. तात्यासाहेब तिकिटी खरेदी करण्यासाठी तिकीट खिडकीकडे गेले. दिवाकरनं सामान उतरवून घेतलं व सामान घेऊन तो व आशा प्लॅटफॉर्मकडे जाण्यास निघाले. तेवढ्यात एक रिक्षा येऊन थांबली. त्यातून मोहिनी खाली उतरली. तिनं रिक्षावाल्याला पैसे दिले. तिला पाहताच आशा मोहिनीजवळ आली व दोघींनी एकमेकांशी हलक्या आवाजात बोलत दिवाकरच्या मागोमाग प्लॅटफॉर्मकडे चालू लागल्या. तिला आलेली पाहून तात्यासाहेबांनी मोहिनीचे पण प्लॅटफॉर्म तिकीट विकत घेतले. गाडी प्लॅटफॉर्मवर आलेलीच होती. दिवाकरला इंजिन जवळच्या डब्यात जागा मिळाल्या होत्या. त्या डब्यात त्यानं हमालाकडून सामान चढवले व तो तात्यासाहेब डब्याच्या दरवाजापाशी प्लॅटफॉर्मवर उभे राहिले व बोलू लागले. आशा व मोहिनी इंजिनच्या टोकापाशी उभ्या होत्या व एकमेकांशी बोलण्यात गर्क झाल्या होत्या. गाडी सुटण्याची वेळ झाली. प्लॅटफॉर्मवर गार्डाची शिट्टी व गार्डाची हिरवी निशाणे फडकू लागली. दिवाकर डब्यात चढला. तात्यासाहेब आशेला उद्देशून ओरडले, अगं गाडी सुटतेय, चल डब्यात बस. आशेनं डब्याच्या दाराच्या दिशेनं एक दोन पावलं टाकली. इंजिनाची विक्राळ चक्रे फिरू लागली. गाडी हलली आणि गती घेऊ लागली. आशेनं मोहिनीकडे वळून पाहिलं. ती इंजिनाच्या पुढच्या बाजूला प्लॅटफॉर्मवर पळू लागली होती आणि अचानकपणे तिने इंजिनच्या चाकाखाली आपल्या देहाला भिरकावून दिले. आशेनं ते भयानक दृश्य पाहिलं आणि ती तत्क्षणी थबकली. मागे फिरली. पळत पळत तिने स्वतःला धावत्या गाडीखाली झोकून दिले. गाडीच्या राक्षसी चाकाखाली त्या दोघींच्या देहाचे तुकडे झाले. हकीकत सांगता सांगता दिवाकरनं आपलं तोंड दोन्ही हातांनी झाकून घेतलं. जणू ते भयंकर दृश्य नजरेसमोरून नाहीसं करण्याचा प्रयत्न करत होता. दिवाकर, अरे रे, हा कशासाठी हा अनर्थ झाला? इन्स्पेक्टर प्रधानांनी विचारलं.
दिवाकरनं आपल्या शर्टच्या खिशातून एक चुरगळलेली चिठ्ठी काढून इन्स्पेक्टर प्रधानांच्या हाती दिली. तो म्हणाला, आशाच्या हातातील पर्स रुळामध्ये रक्ताच्या थारोळ्यात मिळाली. त्यात हा कागद होता. इन्स्पेक्टर प्रधानांनी त्या कागदावर नजर टाकली. दिवाकर, मला क्षमा करा. माझ्यावर निसर्गानेच अन्याय केलेला आहे. मला कधीही पुरुषाचं आकर्षण वाटलं नाही. मोहिनी हाच माझा श्याम. या वासनेच्या अजगरी पाशातून सुटका होईल याच आशेनं मी तुमच्याशी लग्न केलं, पण व्यर्थ. आता या असहाय्य परिस्थितीतून सुटण्याचा एकच मार्ग आम्ही दोघी पत्करत आहोत. आशा. पोलिसी जीवनात वास्तवतेला निमूटपणे सामोरे जावे लागते. पण अनेक वर्षाच्या अनुभवाची ही शिकवण विसरून इन्स्पेक्टर प्रधान पत्रातील मजकूर वाचून सुन्न झाले.